नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काही लोक सांगतायत काय की मी त्यांना हे करतो आहे, म्हणजे त्यांना मदत केली पाहिजे डायरेक्टली असं, म्हणजे सगळ्याच बाबतीत. मला कॉल मित्रांनो येतात जवळजवळ दिवसाला शंभर ते दीडशे कॉल येतात. एवढे कॉल मी घेऊ शकत नाही. मला एक अटॅक येऊन गेला आहे आणि दुसरा अटॅक केव्हा येऊ शकतो, मी एवढा ताण घेऊ शकत नाही, तरीसुद्धा मी काम करतो आहे. आज मी डॉक्टरकडून आलो आहे आणि आज एकाने मला काहीतरी काय सांगितलं ते काय काय सांगितलं त्याने, आता त्याने काय सांगितलं ते,
माणुसकी राहून.
माणुसकी राहिली नाही, मला माणुसकी नाही राहिली, मी अमोल गावडे, मला माणुसकी नाही राहिली असं एकाने सांगितलं. आता त्याच्यासाठी काय करू? वेबसाईट बनवली पूर्णपणे फुकट, खर्च केला आहे कोणी, मी केला आहे, कुठली माणुसकी करू? वेबसाईट मी बनवली आहे ना, वधूवार्ता डॉट कॉम ही वेबसाईट आहे, पूर्णपणे फुकट आहे. त्याच्यावरती स्थळं आहे, स्थळ आपण लोड करायचं, आपलं बायोडाटा लोड करायचा, तुम्हाला फुकट ठेवलं आहे ते घेता येत नाही. लोड त्याच्यावर बायोडाटा तुमचा करा आणि स्थळं बघा, त्यांना मॅसेज करा, ते फुकट आहे. हा म्हणतोय काय त्यांचे फोन नंबर दिसत नाही, तुला फोन नंबर दिसणार भामट्या. हां, मुलींचे फोन नंबर तू तिथे सेव शो करू आणि मी काय जेलमध्ये जाऊ? पागल आहे मी? तुला दिलं आहे तिथे, तिथे मॅसेज कर समोरच्याला, त्यांच्याकडून तू उत्तर घे, भेटणार ना तुला. हां, थोडा वेळ वाट बघ ना, फुकट आहे ना ते, ते लगेच नाही भेटणार. तू पैसे नाही मोजू शकत, तुझी परिस्थिती नाही आहे. हां, मी लोकांसाठी काय काय करायचं, अजून अजून काय करायचं, हे फ्री केलं मी, पैसे मी घातलेत, लाखभर रुपये मी घातलेत आणि लोकांना फुकट सेवा देतो आहे मी. हां, अजून काय सेवा करू, तुझे पाय दाबू, काय करू? हां,
हॅलो.
या या मित्राला काय सांगतोय माहिती आहे, तू लग्नाशिवाय मर. अमोल गावडे मी बोलतोय, तू काही नाही, तू तुला कोण काय मदत करणार नाही, तू लग्नाशिवाय मर इतकं सांगतो, कारण तू तू काही करणार नाही आयुष्यात, इतकी तुझी सेवा करणारा कोण जगात नाही आहे, त्यामुळे तू तेवढं कर. आणि सगळ्यांनी लग्न करायला पाहिजे असा नियम आहे का? हां, कितीतरी लोकं आहेत, हां, ते बिचारे लग्नाशिवाय राहत आहेत. मग मला दया आली म्हणून मी स्वतः खर्च करून वेबसाईट बनवली. अजून तुझ्यासाठी काय सेवा करू? आता एक सांगतो, हे बघा, हे काय आहे, हे दवाखान्याचं हे आहे. हां, मला एक अटॅक येऊन गेला आहे. हे बघा, हे पेपर माझे, आणि हे एवढेच नाहीत, खूप आहेत, प्रचंड आहेत. हे बघा, हे पेपर, इथे डॉक्टरने काय लिहिलं आहे बघा, हे इथे काय लिहिलं आहे बघा, हे हे वाचा, बघितलात? माझी गॅरंटी नाही आहे, कळलं? माझी गॅरंटी नाही आणि तरीसुद्धा तुम्ही मला त्रास देणार आहात.
मी खूप करतो आहे. मी दिवसभर सकाळी तीन वाजता उठतो आहे, सकाळी तीन किंवा चार वाजता उठतो, केव्हा केव्हा दमायला होतं मला, सकाळीच उठतो आणि माझं उरलेलं काम करतो मी. तुम्ही म्हणाल मी सकाळीच काय करतो, नुसते व्हिडिओ बनवून ते पोस्ट करून खूप कोण यूट्यूबर बनत नाही, कळलं ना? खूप मेहनत घ्यावी लागते. तसं तुम्ही करून दाखवा, तुम्ही फेमस होऊन दाखवा, नाही होऊ शकत. खूप मेहनत आहे याला. आणि माझं नाव आहे, का मी जो काय बनलो आहे ना, हे आता लगेच नाही बनलो आहे. मी वीस वर्षाची तपश्चर्या आहे, तेव्हा कुठे मी बनलो. आज मार्केटमध्ये माझं नाव आहे. मला लोकं कॉपी करतात. मी जे बोलतो ना ते कॉपी करून व्हिडिओ इतर आहेत बघा, मला फॉलो करतात. बरेच मोठे मोठे स्टार लोक खाली मान घालून बसतात माझ्यासमोर. हे का कस करतात? प्रत्येकाला गरज आहे, लक्षात ठेवा. आणि मला हे बोलायचं नाही की मी तुम्हाला उपकार केलेच पाहिजेत असा नियम नाही कुठला. मी तुमचा बांधलेला आहे का? नाही ना. मला फालतू गोष्ट ऐकायची वे हे नाही आहे, सवय नाही आहे. मी तुमच्यासाठी केलेलं आहे. तुम्हाला घेता येत नसेल तर तो तुमचा दोष आहे, माझा दोष नाही आहे. मी दिलेला आहे, कळलं ना? आणि वाट बघायची सवय लावा, सोपं नाही आहे हे. तुमची परिस्थिती असेल किरकोळ साधी परिस्थिती असेल सर्वसाधारण अशी, तर पेमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि माझ्याचकडे असं नाही, मी स इतर ठिकाणी पण पेमेंट करा. सोपं नाही लग्न जमणं. आणि कुठल्या मध्यस्थाला बोलू नका, हे मी पहिल्यांदा सांगतो आहे. जे ॲथोराईज मध्यस्थ आहेत त्यांना चुकूनही बोलू नका, कारण ते खूप मेहनत करतायत, त्यांना चुकूनही बोलू नका, इतकं मी सांगतो आहे. मला चीड एवढी आली कारण मला हे सार्वजनिक बोलावं लागतं का, तर लोकं मला त्रास देतात. आता बघा, तुम्हाला दाखवतो दिवसभर मला किती कॉल येतात बघा. आजचे कॉल दाखवतो तुम्हाला. माझी तब्येत ठीक नाही तरी पण कॉल आम्ही घेतो आहे. हे बघा आजचं रेकॉर्ड बघा. हे आता आम्ही कसे कसे घेतलेत बघा. आज बायकोला सुट्टी आहे, बायकोने मदत केली मला, थोडीफार मदत केली, पण सगळे कॉल शक्यतो मीच हँडल करतो आहे. कसे हँडल करतो विचार करा. आता हे कॉल घेतलेले आहेत हां. आणि सकाळी हे बघा, मध्ये मध्ये मिस कॉल दिसतात, मिस कॉल दिसतात, हे रेड मार्क आहे ना, ते मिस कॉल आहेत. आता हे बघा कितीतरी मिस कॉल दाखवतो मला. हे हे बघा, हे आम्ही करू शकत नाही, हे काम आजचं आहे. हे बघा मध्ये मध्ये मिस कॉल दिसतात, बाकीचे आम्ही कॉल हँडल केले, कसे हँडल करतोय बघा. हे बघा आता हे बघा, हे किती मिस कॉल आहेत बघा, हे बघा किती मिस कॉल आहेत ते बघितलं. हे सगळं आजचं काम आहे. आणि याच्यानंतर हे काल, हे कालचं बघितलात. खरं सांगतोय, अजून दिवस बाकी आहे, अजून दिवस बाकी आहे. आता वाजलेत किती, किती वाजले का? हां, सात वाजलेत. अजून मला के कॉल येणार. मला रात्री बारा वाजता पण कॉल येतात, मी सायलेंट करून ठेवतो कारण मला शक्य नाही आहे. मी रात्री बारा किंवा एक वाजता झोपतो. मला माझं जीवन आहे ना, मला माझा संसार आहे. केव्हा करायचा, केव्हा घरात लक्ष देऊ सांगा मला. हां, अजून कुठलं काम करू तुझ्यासाठी? समजून घ्या सगळ्यांनी.
मी एक सांगतो, मी हे किरकोळ पैसे घेतोय का? कारण तुम्हाला कळावं. सगळंच ना वाढून ठेवलेलं आहे, ते खायला शिका ना. वाढून ठेवलेलं आहे तुम्हाला, ते खायला शिका, तेवढं करा. मला असलं हे ऐकून घ्यायची सवय नाही आहे. हां, हे लक्षात ठेवा. समोर कोण व्यक्ती आहे, माझा प्रत्येक टाईम किमती आहे, माझी प्रत्येक वेळ, प्रत्येक सेकंद किमती आहे. मी तुमच्यासाठी बसलो नाही, रिकामटेकड्या लोकांसाठी नाही बसलो आहे. ज्यांना ज्यांची अजिबात परिस्थिती नाही अशा अत्यंत गरीब लोकांसाठी मी खूप केलेलं आहे. आणि हे एवढंच नाही केलं आहे, मी प्रचंड डोनेशन पण दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे समोर बोलताना शिस्तीत बोलायचं, मला आवडत नाही आहे. मी तुझं घेतलेलं आहे का? शिस्तीत बोलायचं माझ्यासमोर, मला आवडत नाही हे गोष्टी. तुझी परिस्थिती नाही याला मी जबाबदार आहे का? थोडेसे कष्ट कर आणि फी देण्याची प्रयत्न कर की कोणाची तरी फी दे, तुझं काम होईल की. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, वधूवर वार्ता डॉट कॉम ही वेबसाईट जर तुम्हाला कळत नसेल तर कृपया मला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या म्हणजे व्हिडिओवरती क्लिक मारा, त्याच्या स्क्रोल करा त्याला आणि तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल, अर्ज कसा भरावा, मोफतमध्ये स्थळं कशी पाहावीत, असा एक व्हिडिओ दिसेल. त्या व्हिडिओवर क्लिक मारा आणि तो व्हिडिओ शांतपणे ऐका. त्या तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित ऐका, शांत डोक्याने ऐका, तुम्हाला कळेल कसं अर्ज भरायचा, कसं काय करायचं, सगळं कळेल. फार सोपं आहे, कठीण काही नाही. तुम्ही टाईमपासला दुसऱ्या कुठल्या तरी साईडवर जाता, टाईमपास करता, घाणेरडं काम करता, लोकांना चॅटिंग करता, लोकांना काय करता. हे फालतू धंदे करण्यापेक्षा तुमच्या स्वतःसाठी शोधायला शिका. कळलं ना? हे घाणेरडे कामं बाजूला ठेवा आणि चांगलं तुमच्यासाठी लाईफ पार्टनर शोधा. हे मी करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर जास्त स्थळं नाही येत. कारण काय? कारण तुमच्यासारख्या लोकांमुळे येत नाहीत. का? कारण तुम्ही लोकं मुलींना छेडता. ह्या मुलाला डायरेक्ट मुलींचे नंबर हवे होते. मग हा लग्नासाठी आला आहे का? हा टाईमपाससाठी आला आहे. हा टाईमपासवाला आहे, मला माहिती आहे. लग्नासाठी माणसं येणारी, त्यांना कळतं, महत्त्व कळतं काहीतरी, समजलं ना? तेव्हा विचार करा. आणि जर कोणाला कळत नसेल ना वेबसाईट, तर कुणा को आजूबाजूला शिकलेले पंडित भरपूर असतात, जे फालतू साईडवरती जातात, सोशल साईडवरती जा जातात, आपला अर्ज भरतात, अर्ज म्हणजे माहिती भरतात थोडक्यात, ईमेल पासवर्ड काय काय भरतात आणि ते आपलं अकाउंट खोलतात, बरोबर? मग तसं या साईडवरती जाऊन तुमची माहिती तुम्ही भरू शकता. फार सोपं आहे. तुमच्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, आपलं नाव किंवा आपले सर्व डिटेल जी काय आहे ती पटपट टाईप करायची आणि हे करायचं. किती वेळ लागतो आहे करायला, पण आपण करत नाही का? भीती वाटते.
का भीती वाटते? करा ना, थोडी मेहनत करा, स्वतःसाठी मेहनत करा, दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. मी खूप काही करून ठेवलेलं आहे मित्रांनो, पण ते घ्यायला शिका. मी जेवण वाढलेलं आहे, मी भरवायला येणार नाही. मला दोनच हात आहेत, दोन हाताने काय करू? एका एका हाताने कॉल घेतो, एका हाताने टाईप करतो इकडे, कसं करणार मी? समजून घ्या मला. एका हात एक हात कानाला असतो, कितीतरी लोकांना विचारा, एक हात कानाला असतो, फोन बिझी असतो आणि इकडे मी काम करतोय, मी इकडे बोलतोय पण आणि इकडे काम करतोय. शक्यच नाही मला करायला, नाही शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आता डबल फी करतोय, हे लक्षात ठेवा. मी फी डबल करणार आहे, कारण मला हे परवडत नाही. उद्या मला दुसरा अटॅक आला तर माझं कुटुंब उद्ध्वस्त होणार, कळलं ना? तर त्याच्यामुळे मला तुमच्यासाठी मी नाही आहे, मी फ्रीमध्ये केलेलं आहे. ज्यांना क ज्यांची कोणाची परिस्थिती अजिबात नाही, ज्यांना कोणाला एक रुपया खर्च न करता लग्न जुळवायचं आहे, त्यांच्यासाठी मी केलेलं आहे, वेबसाईट आहे. हां, मी जरी मरून गेलो तरी ती अमर राहणार आहे मी तिथे, कारण मी करून ठेवलेलं आहे. आणि जर ज्यांची परिस्थिती पाचशे रुपयाची आहे, फक्त पाचशे रुपये, ते पाचशे रुपये मला आता देऊ शकतात. पण आता हे बोलतोय व्हिडिओत, हा व्हिडिओ कायम चालणार, पण मी सांगतो हे पाचशे तसेच राहणार नाही. मी आता लवकरच मी पाचशेची डबल करतो, हजार करतो आहे, हे लक्षात ठेवा हां सगळ्यांनी. नाही तर तुम्ही म्हणाल पाचशे रुपये फी आहे, मुळीच नाही. कारण मला त्रास होतो आहे, प्रचंड त्रास होतो आहे, इथे खूप त्रास होतो, प्रेशर पडतो. मी बी पीची गोळी घेतलेली आता, औषधं आहेत, प्रचंड औषधं आहेत माझी, मला अटॅक आलेला आहे, एवढं लक्षात घ्या. मी गाडी चालवत नाही, माझी गाडी नवी कोरी गाडी मी एकाला वापरायला दिली, नुसती फुकट वापरायला दिली, पैसे नाही घेतलेत मी, फुकट वापरायला दिली, कळलं ना? गाडी चालवू शकत नाही मी, मी समजून घ्या. मग मी माझं स्वतःचं जीवन टाकून तुमचं भलं करायला जाणार का? हां, वाढून ठेवलेलं आहे ते खायला शिका, तुमच्यासाठी केलं आहे मी. मग अजून काय सेवा करू, कुठली सेवा करू? हे बोलायला आधी लाज वाटली पाहिजे. तुम्ही मला फॉलो का करत नाही? तुम्ही आधी नीट बघा ना, इतर सगळं ऐकलं पाहिजे माझं लेक्चर. तुम्हाला वेळ नाही आहे, तुम्हाला डायरेक्ट मुलींचे नंबर पाहिजेत. पागल आहे, पागल आहे मी. वीस वर्ष तपश्चर्या केली आहे मी, खूप अनुभव झेलले आहेत मी. तुमच्यासारख्या लोकां कितीतरी लोक माझ्या नजरेखालून गेले. या कामामध्ये जास्त टपोरी लोकं येतात आणि त्यांना हँडल करायला मला येतं, समजलं ना? मी बाकीच्या लोकांना सांगतो, प्लीज कृपया हा व्हिडिओ शेअर करा. जे टपोरी लोक आहेत त्यांना कळायला पाहिजे. मी असं म्हणत नाही की तुमचे मित्र टपोरी आहेत, पण लोकांना शेअर करा, लोकांना कळू देत की मी नक्की काय करतो आहे, कळलं ना? म्हणून शेअर करा. धन्यवाद. मला दुसरं अजून काम आहे, दोन अजून शूटिंग करायचे आहेत, पण शक्यच नाही. असे लोकं डगमगतात आणि मग सगळं गोंधळ होतो सगळा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.